नमस्कार मित्रांनो, एकवीस जून हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस का साजरा करण्यात येतो यामागचा थोडक्यात इतिहास आपण जाणून घेणार आहोत. योग हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे. योग या शब्दाचा अर्थ होतो जोडणे. मनाची आणि शरीराची एकाग्रता साधणे म्हणजे योग होय. योग ही कल्पना पाच हजार वर्षापूर्वी महर्षी पतंजली यांनी आणलेली होती. मित्रांनो, एकवीस जून दोन हजार पंधरापासून हा दिवस आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. याच्या अगोदर दोन हजार चौदामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी युनोमध्ये प्रस्ताव मांडला होता की एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जावा. यावर विचारविनिमय करण्यात आला आणि एकशे पंच्याण्णव देशांच्या प्रतिनिधींपैकी जवळपास एकशे सत्याहत्तर देशांच्या प्रतिनिधींनी या प्रस्तावावरती स्वाक्षऱ्या केल्या आणि बारा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी असे जाहीर केले गेले की एकवीस जून हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून पाळला जाईल. एवढंच नव्हे, अमेरिका, रशिया, चीन यासारख्या बलाढ्य राष्ट्रांनी देखील योग दिवस पाळण्याचे स्वीकारलेले आहे. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी ज्यावेळेस योग दिन साजरा करण्यात आला त्यावेळी दोन वर्ल्ड रेकॉर्ड झाले होते. याची नोंद Guinness Book of World Record या ठिकाणी केलेली आहे आहे. पहिलं रेकॉर्ड म्हणजे भारताची राजधानी नवी दिल्ली येथे राजपथावर एकाच वेळेला पस्तीस हजार नऊशे पंच्याऐंशी लोकांनी योगा केला होता. हे एक वर्ल्ड रेकॉर्ड झाले होते. आणि याच दिवशी आणखी एक वर्ल्ड रेकॉर्ड झाले होते, ते म्हणजे एकाच दिवशी चौऱ्याऐंशी देशांनी हा दिवस योग दिन म्हणून साजरा केला होता. एकवीस जून हा दिवस का योग दिवस म्हणून निवडण्यात आला? याचे एक कारण असं आहे की एकवीस जून हा प्रकाशमाना दृष्टीने सर्वात मोठा दिवस आहे, म्हणून हा दिवस निवडण्यात आला. दरवर्षी योगा दिन साजरा करण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. योगाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या संख्येने होत आहे. मित्रांनो, योगासनांसाठी कोणत्याही महागड्या सा साधनांची आवश्यकता नसते. एक रुपयाही खर्च न करता आपण योगासने करू शकतो. विशेष म्हणजे दुसरी गोष्ट, त्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो असे अजिबात नाही. आपण जर आजपासून सुरुवात करत असाल तर पंधरा मिनटापासून सुरुवात करा. त्यानंतर आपल्या शरीराला मानवेल आणि पचेल अशा पद्धतीने वेळ वाढवत न्यावा. योगासने हा आपल्या नित्य जीवनाचा भाग झाला पाहिजे. आजपासून योगासने करणाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.